मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा आझाद मैदानावर पार पडलाय. सोबतच शेतकरी, कामगार, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, अण्णा हजारेंचं भ्रष्टाचार विरोधी आंदोलन असो वा राजकीय पक्षांची एकमेकांविरोधातली आंदोलनं, प्रत्येक आंदोलनासाठी आझाद मैदान ही हक्काची जागा असते. शेकडो किलोमीटर पायी प्रवास करून शेतकऱ्यांनी केलेलं आंदोलन इथंच विसावलेलं होतं आणि राज्यातले अनेक मराठे मोर्चे इथेच विसर्जित झाले होते. आजही वेगवेगळ्या संघटना इथं आंदोलन, उपोषण करत असतात. आता या मैदानाच्या खाली मेट्रो सुद्धा धावणार आहे. पण हे आझाद मैदान एवढं महत्वाचं का आहे आणि आझाद मैदानाचा इतिहास नक्की काय आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Maharashtra चं नवं सरकार आता स्थापन झालंय. मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ आता शपथ घेतीलच. राजभवनात शपथ घेण्याचा रिवाज असला तरी आता गेल्या काही काळापासून वेगवेगळ्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची पद्धत सुरू झाली आहे. राजभवनाचा दरबार हॉलपेक्षा मोकळ्या विस्तीर्ण मैदानावर शपथ घेणं किंवा त्या निमित्तानं शक्ती प्रदर्शन करणं हे आता हळूहळू रूढ झालंय. वानखेडे स्टेडियम, शिवाजी पार्क यांच्या पाठोपाठ आझाद मैदानही या यादीत आलंय. भाजपा, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं नवं सरकार या आझाद मैदानावर शपथ घेत आहे. दिल्लीतील तालकोटरा स्टेडियम, रामलीला मैदान राजकीय कारणांमुळे, सभांमुळे कानावर येत असतं. मुंबईतही तसंच आहे. शिवसेनेचे दसरा मेळावे शिवाजी पार्कवर होत असल्यामुळे त्याला एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. बाळासाहेब ठाकरे आणि लता मंगेशकर यांच्यावर अंत्यसंस्कारही इथेच झाले आहेत. Shiv Sena फुटण्यापूर्वी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी एकत्रित सरकार स्थापन केलं ते याच शिवाजी पार्कवर. इथंच महाविकास आघाडीच्या पहिल्या मंत्रिमंडळानं शपथ घेतली होती. शिवाजी पार्क बरोबर मुंबईतील दुसरं मैदान चर्चेत असतं ते म्हणजे आझाद मैदान. आझाद मैदान हे अनेक सभा आणि मोर्चा यांसाठी प्रसिद्ध आहे. मुंबईत तेही जिथं राज्याचे महत्वाचे निर्णय अशा भागात समोर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, Mumbai महानगरपालिका, हाकेच्या अंतरावर हायकोर्ट, सगळी कार्यालये आणि सगळी मुंबई आणि maharashtra चालवणारी मंत्रालय, विधानसभेच्या अगदी जवळ असणारं हे मैदान. अशा जागेवर असलेलं मैदान राज्यकर्त्यांचं लक्ष वेधून घ्यायला, आपल्या मागण्या मांडायला आणि प्रवासासाठी सोयीस्कर आहे. रस्ता ओलांडला की रेल्वेनं भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जायला रेल्वेचा स्वस्त मार्ग उपलब्ध असल्यामुळे गर्दी जमवण्यासाठी अगदी सोपं. बऱ्याचदा मैदान तिथं होणाऱ्या सभांमुळे, कामामुळे आणि भाषणांमुळे इतिहासात नोंदली जातात. परंतु हे मैदान आधीच ऐतिहासिक जागेवर आहे आणि या मैदानाचा इतिहास हा सभा आणि मोर्चांच्या सुद्धा पलीकडे आहे. एकेकाळी पोर्तुगीज आणि नंतर मुंबई किल्ल्यावर इंग्रजांचं राज्य होतं. मुंबई बंदरातून त्यांचा सर्व व्यापार चालायचा. सोळाशे बारा साली सुवालीची युद्ध झाल्यानंतर ब्रिटिश मुंबईत उतरले.
त्यांना Mumbai चं महत्वही समजलं. त्यांना नाविक तळासाठी जागाही हवी होती. त्यामुळे Mumbai पोर्तुगीजांकडून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न चालवले. शेवटी सोळाशे एकसष्ट साली इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा आणि पोर्तुगालची राजकन्या कॅथरीन यांच्या विवाहाच्या निमित्तानं दोन्ही देशांमध्ये करार झाला. या विवाहाच्या करारात Mumbai ब्रिटिशांना देण्यात यावी असं निश्चित झालं आणि Mumbai ब्रिटिशांकडे आली. ईस्ट इंडिया कंपनीनं Mumbai चा ताबा घेतल्यानंतर इथल्या व्यापाराला आणि बेटांना आकार द्यायला सुरुवात झाली. सोळाशे पंच्याऐंशी साली कंपनीनं आपला कारभार सुरतमधून Mumbai मध्ये आणला. सतराशे पंधरा साली चार्ल्स बुलनं Mumbai त आल्यावर शहराभोवती तटबंदी बांधली. संरक्षणासाठी तोफांची वगैरे योजना केली. ईस्ट इंडिया कंपनीनं Mumbai चा ताबा घेतल्यानंतर इथल्या व्यापाराला आणि बेटांना आकार द्यायला सुरुवात केली. सोळाशे पंच्याऐंशी साली कंपनीनं आपला कारभार सुरतमधून Mumbai त आणला. सतराशे पंधरा साली चार्ल्स बुलनं Mumbai त आल्यावर शहराभोवती तटबंदी बांधली. संरक्षणासाठी तोफांची वगैरे योजना केली. ब्रिटिशांचे सर्व व्यवहार Mumbai च्या फोर्टमध्येच होत असे. या फोर्ट भोवती त्यांनी तटबंदी बांधली आणि प्रत्येक कोपऱ्यावर flower tree, kings, church, Moor, royal असे बुरुजही बांधले होते. परंतु अजूनही ब्रिटिशांना पुरेसं सुरक्षित वाटत नव्हतं. याला आणखीन एक कारण झालं, ते म्हणजे मराठ्यांची वसईची मोहीम. मराठ्यांनी पोर्तुगीजांशी लढाई करून वसई ताब्यात घेतल्यावर ब्रिटिशांना त्यांची धास्ती वाटू लागली. Mumbai च्या उंबरठ्यावर मराठे आल्याचं पाहून ब्रिटिशांनी आता संरक्षणासाठी काहीतरी करायला हवं याचा विचार सुरू केला. वसईनंतर मराठे वांद्रे आणि कुर्ल्यापर्यंत दक्षिणेस सरकले. त्यामुळे कंपनीनं सर्वात आधी कॅ जेम्स इन्सबर्डला चिमाजी आप्पांची भेट घेण्यासाठी वसईला पाठवलं. चिमाजी आप्पांनी सांगितलेल्या पंधरा अटी घेऊन इन्सबर्ड Mumbai ला परतला असं गोविंद सखाराम सरदेसाई यांनी लिहिलेल्या मराठी रियासत या तिसऱ्या खंडात लिहून ठेवलंय. त्यानंतर कॅप्टन गोडनेही साताऱ्याला जाऊन छत्रपती शाहू महाराजांची भेट घेतली. इन्सबर्ड आणि पहिले बाजीराव यांचीही पुण्यात भेट झाली. पण ब्रिटिशांच्या मनातली भीती कमी झाली नाही. त्यांनी Mumbai फोर्ट भोवती खंदक खणायला घेतला. तेव्हाच्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन या खंदकासाठी पैसे उभे केले. ही रक्कम तीस हजार इतकी होती. खंदक खणायला एकूण खर्च हा दोन पूर्णांक पाच लाख इतका आला. बुरुज वाढवले, नौदल वाढवलं, देशी लोकांची फौजेत भरती करून घेतली, बोटी बांधायला सुरुवात केली. यावरून कंपनीने आपला किल्ला मराठे आणि इतरांपासून वाचवण्याचा किती प्रयत्न केला ते दिसून येतंय. किल्ल्याच्या तटबंदीला बंदुकीच्या नळ्या घालून त्या वापरात येतील यासाठी लांब छिद्रांची योजना करण्यात आली. किल्ला आणि खंदकाच्या जवळ थोडी मोकळी जागा ठेवण्यात आली. त्याला एक्सप्लेंड असं म्हणत. जर मराठे आलेच तर बंदुकीच्या टप्प्यात राहतील आणि गोळ्या झाडता येतील अशी ती योजना होती. अमेरिकन यादवीच्या काळात भारतातल्या कापसाला मागणी वाढली आणि Mumbai बंदराला मोठं महत्व प्राप्त झालं. Mumbai त भरपूर पैसा आला. मग फोर्टची तटबंदी अठराशे साठ पासून पाडायला सुरुवात झाली. तिकडे खंदकात पाणी साचून डास आणि रोगराई वाढायला लागल्यावर खंदकही बुजवला.
एक्सप्लेनेडच्या जागेवर क्रॉस, ओव्हल, कुपरेज आणि आझाद मैदान ही आजही आहेत. आणि अशा प्रकारे आझाद मैदान निर्माण झालं किंवा निर्माण केलं म्हणायला हरकत नसावी. अठराशे पंचावन्न साली Mumbai पोलिसांच्या सुप्रिटेंडंट पदावर चार्ल्स फोर्जट यांची नियुक्ती झाली होती. त्यांच्या कारकिर्दी सुरू असताना भारतात अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य युद्ध झालं होतं. त्याचे पडसाद Mumbai तही उमटले होते. याच कालावधीत जगन्नाथ म्हणजेच शंकर शेठ यांच्यावर देशद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला. परंतु फोर्जेट यांनी तपास करून नानांची बंडांशी काही संबंध नसल्याचं सिद्ध केलं. यावेळेस Mumbai त जॉन एलिफंट्स गव्हर्नर होते. त्यांच्या नावानं स्टेशनही होतं. आता तेच स्टेशन प्रभादेवी नावाने ओळखलं जातं. फोर्जेट वेषांतर करून Mumbai त फिरत असत. बंडाची जरा जरी कुणकुण लागली की तो सर्वांना सावध करत. इतकंच नव्हे तर पोलीस कार्यालयाजवळ एक वधस्तंभ उभारून कोणी बंडाचा विचार जरी केला तरी त्याला मारलं जाईल असं लोकांना सांगितलं जायचं. फोर्जेटनी Our Real Danger in India नावाचं पुस्तकही लिहिलं होतं. अठराशे सत्तावन्नच्या बंडाच्या संशयाच्या वातावरणात फोर्जेट यांनी कसं काम केलं याची माहिती Mumbai ब्रिटिशांची होती तेव्हा या पुस्तकात माधव शिरवळकर यांनी दिलं आहे. Mumbai तल्या शिपायांमध्येही बंडांची खलबत होत होती. तसंच गंगाप्रसाद केडिया नावाच्या देवदेवस्की करणाऱ्या माणसाच्या घरात त्याची चर्चा होते हे फोर्जेटला समजलं होतं. लष्करी अधिकारी बॅरो यांच्याबरोबर वेषांतर करून फोर्जेटनं त्याच्या घरी भेट दिली. त्यांची सर्व चर्चा ऐकली आणि शेवटी गंगाप्रसाद केडिया व सय्यद हुसेन या दोघांना पकडलं आणि त्यांना लगेचच तेरा ऑक्टोबर अठराशे सत्तावन्न रोजी फाशी देण्यात आली. आज Mumbai जिथे आझाद मैदान आहे तिथेच ही फाशी देण्यात आली होती. फोर्जेटनं वेषांतर करून सुरक्षा व्यवस्था भेदता येते हे दाखवण्यासाठी परळच्या गव्हर्नर हाऊसमध्ये सकाळी सहा वाजता गव्हर्नरच्या बेडरूम पर्यंत येऊन दाखवलं होतं. त्यांच्या नावानं आजही Mumbai त फोर्जेट हिल रोड आहे. आझाद मैदान हे विक्रमवीरांचं मैदान आहे. गर्दीचा विक्रम इथं होतो, तसंच खेळाचे विक्रमही इथे होत आहेत. शालेय क्रिकेटमधील Mumbai मध्ये सर्वात महत्वाची स्पर्धा मानली जाते ती म्हणजे हॅरिस शील्ड स्पर्धा. या स्पर्धेत सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांनी सहाशे चौसष्ट धावांचा विक्रमी भागीदारी केली, ती याच मैदानावर केली. त्यानंतर या स्पर्धेत पृथ्वी शॉ, सरफराज खान यांनीही विक्रमी खेळी केली होती. आणि गेल्या पाच वर्षात राजकारणात अनेक चित्रविचित्र बदल झाले आणि हे आता सगळे बदल एकदाचे थांबून Maharashtra चं सरकार स्थिर होऊन स्थापन होणार आहे याची साक्ष सुद्धा आझाद मैदान देत आहे. अनेक वर्षांचा इतिहास आझाद मैदानात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.